हाय, चला या तर आपण पूजा करूया. सकाळ सकाळी मुलांनी माझ्या पूजा केलेली आहे, त्याच्यानंतर मी केली पूजा माझं आवरून. आणि मग चला आपण चहा घेऊया छान. तर मी बनवलेली आहे छान दुधाची चहा. तर आज दुधाची चहा प्यायची आहे, चला तुम्ही पण या चहा प्यायला. तर इकडे मी चालली होती आज बाजारात आणि फुल ट्रॉफिक होती, गेट लागलेलं होतं. तर छोले पुरी बनवायची होती आज आणि एक दीड तास तर ट्रॉफिकमध्ये गेला. त्याच्यानंतर येऊन मी छोले पुरी बनवली. तर माझी छोलेची रेसिपी तुम्हाला यूट्यूब चॅनलला भेटेल, तुम्ही बघा. छान अशी छोलेपुरी आणि मग माझ्या मुलांनी खाल्ली. मुलांना आज खायचीच होती छोलेपुरी. तर पाऊस पाहू शकताय किती आहे आज दिवसभर. त्याच्यानंतर मी घेतलं माझं सगळं आवरून काम. तर पाऊस पाहू शकताय तुम्ही किती आलेला आहे आज दिवसभर. आणि हे होतं दिवसभराचं काम भांड्यांचं. तर पाऊस असल्यामुळे मी की भांडी घासू शकली नाही. तर चला आता आपलं काम आवरलेलं आहे. बाय.